आणि जर मी त्याच्या इथे अपरची गोष्ट करू, म्हणजे त्याच्या टॉपची जर इथे गोष्ट करू, तर तुम्ही इथे पाहत असाल तर इथे मिरर वर्क करण्यात आलेलं आहे. हे पहा, डिफरंट शेपचे काच असतात तर मिररला यामध्ये चिपकवण्यात आलेलं आहे आणि जरकनचं काम करण्यात आलेलं आहे. खूपच छान असा सिक्वेन्सचा इथे गाऊन तुम्हाला मिळतोय. इथे हा, अ, अपर भागामध्ये तुम्हाला इथे नेक एरियामध्ये नेट देण्यात आलेला आहे आणि प्रॉपर हा तुम्हाला सिक्वेन्स देण्यात आलेला आहे. लुक वाईज ए वन वस्तू मिळते तुम्हाला, एकदम छान असा चमकणारा असा शिमर ज्यामध्ये यामध्ये वापरण्यात आलेली आहे, ती शिमर याला खूपच ब्युटिफुल बनवते. नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही सगळे, मजेत ना? तर मित्रांनो, मी स्वागत करत आहे तुमच्या सर्वांचं अजून एकदा अजमेरा फॅशनच्या या यूट्यूब चॅनलवर. तर मी दरवेळेस तुमच्यासाठी खूप सगळे व्हिडिओज घेऊन येत असते. ते व्हिडिओज असतात प्रोडक्टवर. आम्ही ॲज अ होलसेलर या सगळ्या वस्तू सेल करत असतो. तर आमचे जेही न्यू अपडेटेड कलेक्शन असतं ना, त्याच्यावर मी व्हिडिओज बनवत असते आणि तुम्हाला प्रोडक्टविषयी सांगत असते, कपडा कोणता आहे किंवा त्यावर काम कशा प्रकारचं करण्यात आलेलं आहे, तुम्ही त्यावर किती मार्जिन ॲड करू शकतात, कस्टमरला ह्या वस्तू कशा सेल करायच्या, अजून खूप सगळ्या वस्तू मी तुम्हाला व्हिडिओजमध्ये सांगत असते. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर चला आपण जाऊया आपल्या जे पहिलं प्रोडक्ट आहे ते. पण आज इथे मी एक वस्तू विसरली तुम्हाला सांगण्याचं, ते म्हणजे की आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जे गाऊन्स असतात, फॅन्सी गाऊन्स म्हणू शकतात किंवा डिझायनर गाऊन, डिझायनिंग गाऊन्स जे म्हणतात, त्याचा काही रँडम कलेक्शन आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर चला आपण सुरू करूया आपल्या या व्हिडिओकडे. तर हे पहा, खूप छान असं पहिलं सॅम्पल मी तुम्हाला इथे दाखवत आहे. तुम्ही याची लेंथ पाहत आहे तर प्रॉपर लेंथमध्ये ही वस्तू आहे आणि एकदम छान नेट बेसवर हा तुम्हाला छान असा गाऊन देण्यात आलेला आहे. आणि जर मी त्याच्या इथे अपरची गोष्ट करू, म्हणजे त्याच्या टॉपची जर इथे गोष्ट करू, तर तुम्ही इथे पाहत असाल तर इथे मिरर वर्क करण्यात आलेलं आहे. हे पहा, डिफरंट शेपचे काच असतात तर मिररला यामध्ये चिपकवण्यात आलेलं आहे आणि जरकनचं काम करण्यात आलेलं आहे. ए वन क्वालिटीमध्ये वस्तू ही ठेवण्यात आलेली आहे. आणि लेअर मी जर तुम्हाला दाखवू तर ही इथे फर्स्ट लेअर, ही सेकंड लेअर, ही थर्ड लेअर आणि ही त्यामध्ये आतमध्ये फोर्थ केनकेनची लेअर आणि अजून एक साटिनची फिफ्थ लेअर, टोटल पाच लेअर लेअरचा हा तुम्हाला टोटल गाऊन देण्यात आलेला आहे. तर खूप छान असा लुक वाईज ए वन क्वालिटीची वस्तू आहे आणि याचे कलर चार्टही तुम्हाला खूप छान आमच्या इथे मिळतील. फॉइलिंग करण्यात आलेलं आहे आणि डिझायनर हा याचा लुक तुम्हाला मिळतोय. जर तुम्ही तुमच्या कस्टमर्सला अशा काही वस्तू दाखवाल तर चान्सेस खूप जास्त वाढतात, तुमचे कस्टमर्स ह्या सगळ्या वस्तू परचेस करतील. आणि मार्जिनची जर मी इथे गोष्ट करू तर तुम्ही याच्यामध्ये चांगली अशी मार्जिनही ॲड करू शकतात. तर चला जाऊया आपण आपल्या नेक्स्ट जे प्रोडक्ट आहे त्याच्याकडे.
आणि ते आहे सिक्वेन्स बेसवर. जसं की तुम्हाला माहीत आहे की आजकाल सिक्वेन्स खूपच जास्त ट्रेंडमध्ये चालू आहे. सिक्वेन्सचे लेहंगे, सिक्वेन्सचे गाऊन, सिक्वेन्सचे क्रॉप टॉप, सिक्वेन्सच्या साड्या, खूप सगळ्या वस्तू सिक्वेन्समध्ये लोक कस्टमर पसंत करत आहे. तर याचा तुम्ही इथे फायदा घेऊ शकतात. आणि सिक्वेन्समध्ये जी वस्तू, सिक्वेन्सचा जो मी तुम्हाला इथे गाऊन घेऊन आलेली आहे, हा पहा, खूपच छान असा सिक्वेन्सचा इथे गाऊन तुम्हाला मिळतोय. इथे हा अ, अपर भागामध्ये तुम्हाला इथे नेक एरियामध्ये नेट देण्यात आलेला आहे आणि प्रॉपर हा तुम्हाला सिक्वेन्स देण्यात आलेला आहे. एकदम छान असा कोणता कस्टमर कोणत्या कस्टमरला जर तुम्ही सांगाल की पार्टीमध्ये गेल्यानंतर जर हे कोणी घातलेलं असेल तर पार्टीचे जे जान म्हणतात, सेंटर ऑफ अट्रॅक्शन म्हणतात, ते इथे बनणार आहेत. तर लुक वाईज ए वन वस्तू मिळत आहे. याच्यात बी केनकेन वापरण्यात आलेला आहे आणि क्वालिटीमध्ये कोणत्याही प्रकाराचं कॉम्प्रोमाइज इथे नाही मिळणार तुम्हाला. तर छान असा हाही तुम्हाला गाऊन मिळाला. चला जाऊया आपल्या नेक्स्ट गाऊनकडे, तो म्हणजे हे पहा, हे, अ, थ्री पीस तुम्हाला इथे हा मिळतोय. पहिलं म्हणजे तर हा म्हणजे तर याचं हे टॉप इथे मी दाखवत आहे, छान असं याच्यावरही काम करण्यात आलेलं आहे. आणि जर मी याच्या बॉटमची इथे गोष्ट करू तर हा पहा, छान असं यामध्येही आपण लेहंगा टाईप, अ, याला म्हणू शकतो किंवा हे पहा याच्यावर फॉइलिंग करण्यात आलेली आहे. म्हणजे हा गोल्डन तुम्हाला जो इफेक्ट दिसत आहे त्याला फॉइलचं वर्क म्हणतात आणि त्याच्यासोबत हा श्रग इथे देण्यात आलेला आहे. हा पहा, ब्युटिफुलसा असा टोन टू टोन कलरचा श्रग देण्यात आलेला आहे. जॉर्जेट बेसवर तुम्हाला हा मिळत आहे आणि कलर वाईज जर गोष्ट करू तर डार्क कलरच्या शेडमध्ये देण्यात आलेला आहे. आणि याशिवायही खूप सगळ्या वस्तू तुम्हाला आमच्या इथे मिळत असतात. चला जाऊया आपण आपल्या नेक्स्ट जो गाऊन आहे त्याच्याकडे. तर खूप असा लुक देणारा, डिझायनिंग लुक देणारा देणारा हा तुम्हाला गाऊन इथे मिळतोय. पहा, एकदम जो प्रिन्सेस लुक आपण म्हणतो ना, प्रिन्सेस गाऊन, तो प्रिन्सेस गाऊनचा लुक तुम्हाला इथे मिळतोय. म्हणजे की हे पहा, लुक वाईज ए वन वस्तू मिळते तुम्हाला. एकदम छान असा चमकणारा असा शिमर ज्यामध्ये यामध्ये वापरण्यात आलेली आहे, ती शिमर याला खूपच ब्युटिफुल बनवते. जसं की, अ, जर तुम्ही एक लेडी असाल तर तुम्ही लहानपणी छान असे बार्बी प्रिन्सेसवाला ड्रेस पाहिला असेल तर तुम्हाला माहिती असेल की याचा लुक किती छान. दरेक लहान मुलीची हे एक स्वप्न होते की बार्बी प्रिन्सेसवाला ड्रेस घालायचा आहे, तर आपण याला सांगू शकतो बार्बीवाला ड्रेस. तर हा झाला खूपच छान असा ड्रेस, मला तर हा खूपच आवडत आहे. आणि जर ही वस्तू तुम्ही पुढे तुमच्या शॉपमध्ये ठेवाल किंवा तुमच्या घरूनही तुम्ही कुणाला विकाल तर चान्सेस खूप जास्त आहे की कस्टमरला ही वस्तू आवडेल, कारण की एकदम नजरमध्ये आवडणारी वस्तू ही तुम्हाला इथे मिळते आहे. आणि जर मी याच्यात कलर चार्टची गोष्ट करू तर तुम्हाला खूप सगळे कलर्स इथे मिळतील. हे पहा, एकदम ब्युटिफुल असा तुम्हाला हा गाऊन इथे मिळतोय. तर चला जाऊया आपण नेक्स्ट जो आपला गाऊन आहे त्याच्याकडे. हा पहा, हाही एकदम लॉंग इथे ठेवण्यात आलेला आहे. या जो हा जो तुम्हाला इथे गाऊन मिळत आहे ना, याचा मेन आपण अट्रॅक्शन ना याचा घेर इथे म्हणू शकतो. हा पहा, एवढा मोठा घेर पडत आहे, माझ्यापेक्षाही मोठा याचा घेर पडतो इथे. एकदम ब्युटिफुल असा घेर आहे आणि दोन डिफरंट शेडमध्ये ही वस्तू देण्यात आलेली आहे. स्लीव्स याच्यामध्ये ही स्लीवलेस इथे आहे, पण याच्या आतमध्ये स्लीव्स अटॅच करण्यात आलेली आहे. तर जर कोणत्या कस्टमरला स्लीव्सचा इश्यू असेल तर तेही तिथे सॉल्व्ह करू शकतात. आणि यामध्येही कॅनकॅन देण्यात आलेला आहे आणि अजून एक कॅनव्हासचा लेअर देण्यात आलेला आहे की क्वालिटी याची चांगली मेंटेन राहील. हा पहा, हा कॅनकॅनचा लेअर आणि हा कॅनव्हासचा लेअर आणि हा एक छान असा ब्युटिफुलचा गाऊन इथे मिळत आहे. कलरचे कलरची जर गोष्ट करू तर यामध्येही तुम्हाला खूप सगळे कलर्स मिळतील, खूप सगळे डिझाईन्स मिळतील. तुम्ही या सगळ्या वस्तू ऑनलाईनही ऑर्डर करू शकतात आणि तुम्ही पर्सनली अजमेरा फॅशन Surat ला येऊनही या वस्तू परचेस करू शकतात. तर मित्रांनो, इथे मी तुम्हाला एक इम्पॉर्टंट गोष्ट सांगू इच्छित आहे, ती म्हणजे अशी की आम्ही ॲज अ होलसेलर या सगळ्या वस्तू सेल करत असतो. जर तुम्हाला तुमचा न्यू बिझनेस स्टार्ट करायचा असेल किंवा तुमचा ऑलरेडी बिझनेस आहे त्याला तुम्हाला ग्रो करायचा असेल तर तुम्ही आमच्याशी जुडू शकतात. मित्रांनो, तुम्ही मला एक प्रश्न विचारत असाल, तुमच्या मनात एक प्रश्न असेल की कोणत्याही प्रोडक्टची प्राईस तुम्ही का नाही सांगत, कारण की तुमच्या मनात हे असं की तुम जर व्हिडिओजमध्ये मी प्राईस मेन्शन करेल तर तुमच्यासाठी ही वस्तू सोपी पडेल की कोणती ऑर्डर करायची आहे किंवा कोणती ऑर्डर नाही करायची आहे. तर याचं मुख्य कारण असं आहे की आम्ही ॲज अ होलसेलर सेल करतो, म्हणजे की तुम्ही आमच्याशी तेव्हाच जुळू शकतात जेव्हा तुम्ही तुमचा बिझनेस न्यू स्टार्ट करणार आहात, घरून असो किंवा शॉपून असो, प्रॉपर टोटली तुमची मर्जी आहे, तुमच्या बजेटवर डिपेंड करतं. पण जर तुम्ही ब बिझनेस चालू करत आहे तेव्हाच तुम्ही आमच्याशी जुळू शकतात. सिंगल पीस तुम्हाला आमच्या इथे मिळत नाही. आणि व्हिडिओमध्ये जर मी तुम्हाला याची प्राईस मेन्शन करेल तर ही वस्तू तुम्हाला तुमची मार्जिन ॲड करण्यामध्ये प्रॉब्लेम देऊ शकते. म्हणून जर तुम्हाला कोणत्याही प्रोडक्ट प्रोडक्टची प्राईस जाणून घ्यायची असेल तर तुम्ही काय करू शकतात, व्हिडिओ पॉज करा आणि जसं की इथे मी दाखवत आहे हा व्हिडिओ ह्या ठिकाणी पॉज करा, व्हिडिओचा स्क्रीनशॉट घ्या आणि स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर WhatsApp करा किंवा Telegram करा, मेसेजवर सांगा की याची प्राईस जाणून घ्यायची आहे किंवा तुम्हाला गाऊन्सचे आमचे कॅटलॉग चेक करायचे आहेत.
आमचे ऑनलाईन सेल्स एक्झिक्युटिव्ह तुम्हाला अटेंड करतील आणि गायडन्स तुम्हाला प्रोव्हाइड करतील. ऑनलाईन कसं ऑर्डर करायचं, ट्रान्सपोर्ट रिलेटेड जेही इन्क्वायरीज असतील तेही क क्लिअर केले जातील. ही तर गोष्ट झाली फक्त डिझायनर गाऊन्सची. याशिवाय तुम्हाला अजमेरा फॅशनमध्ये sarees, kurtis, dress materials, ladies undergarments, blouse, petticoat, menswear, kidswear आणि अशा खूप सगळ्या वस्तू ॲज अ होलसेलर मिळत असतात. तर तुम्ही डायरेक्ट आमच्याशी जुडू शकतात आणि तुमचा न्यू बिझनेस स्टार्ट करू शकतात. बिझनेस न्यू स्टार्ट करण्यासाठी जेही काही बेसिक इन्क्वायरीज असतात तेही आमच्या इथून तुमच्या तुम्हाला क्लिअर केले जातील. तर हा होता आपला व्हिडिओ आजचा डिझायनर गाऊन्सवर. जर तुम्हाला आवडला असेल आपला आजचा व्हिडिओ तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.